Hi friends, मी दीपाली. तर या ठिकाणी मी तयारी करत आहे. बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि या ठिकाणी पाणी आहे. तर कशाची तयारी चालू आहे अंदाज आलाय का तुम्हाला? कशासाठी हे साहित्य लागतं? तर ही आहे पाणीपुरीची तयारी. तर आज माझ्यासाठी स्पेशल दिवस आहे, म्हणजे माझ्या मिस्टरांचा आज आहे वाढदिवस आणि त्यासाठी आम्ही बनवत आहोत स्पेशल अशी पाणीपुरी, दहीपुरी, शेवपुरी. कोणाला काही पाहिजे त्यांनी खायचं मस्त असं मनासारखं. तर सर्वांसाठी म्हणजे माझ्या फॅमिलीसाठी बनवत आहे आणि तुमच्यासाठीही या सर्वजण खायला. तयारी चालू आहे, दुपारची वेळ आहे, कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, तुम्ही ऐकत आहात, आवाज येत असेल. तर माझ्याकडून माझ्या नवरोबाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला, आमची तयारी चालू आहे. संध्याकाळची ही तयारी झाल्यानंतर पूर्ण तुम्हाला दाखवते. या ठिकाणी पाणी तयार करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता मस्त असं. आणि हे शेवपुरीसाठी लागणारं साहित्य, त्याचबरोबर कांदा कट केला त्याच्यामुळे डोळ्याला पाणी आलेलं आहे. दुपारच्या वेळेलाच अशी तयारी करून घ्यायची, म्हणजे आपल्याला संध्याकाळी ज्यावेळेस आपण पार्टी करतो त्यावेळेस जास्त घाई होत नाही. तर संध्याकाळ पार्टीला भरपूर टाइम आहे, तरीही माझी तयारी चालू आहे. दुपारच्या साडेतीन वाजलेले आहेत. तर चला पटापट कुकरच्या शिट्ट्या सुरुवातीला करून घेतल्या आणि हे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. तर ह्यातले अर्धे बटाटे मी शेवपुरीसाठी वापरणार आहे आणि अर्धे पाणीपुरीसाठी. तर चला व्लॉग व्लॉग कंटिन्यू करा. हाय फ्रेंड्स, आता मी झालेले आहे तयार. इथे आहे अनुज. अनुज, काय आज?
आज काकाचा बर्थडे.
हा, तर आज आहे काकांचा बर्थडे, म्हणजेच माझ्या मिस्टरांचा बर्थडे. तर बर्थडेसाठी तयार झालेले आहे आणि आम्ही बनवलेले आहे. काय बनवले आपण मस्त पार्टीसाठी?
पाणीपुरी अजून केक.
पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी आणि केक आज बाहेरून आणलेला आहे, घरी बनवलेला नाही कारण भरपूर घाई होती. माझे मिस्टर गावी गेलेले, किती आठ दिवस गावी होते आणि आज आलेले आहे बर्थडेच्या दिवशी. तर अचानकच सगळं प्लॅनिंग झालेलं आहे, शक्यता नव्हती येण्याची आज, त्याच्यामुळे केक वगैरे आम्ही बाहेरून आणलेला आहे. मस्त व्हॅनिला फ्लेवर आहे. तर आता केक कटिंग करणार आहे, तिथे तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवते. को यहाँ देखो, स्माइल. <laughs> चला चला, तयारी झाली
झाली ना.
झाली, चला पटापट. जरा थोडं थोडं <laughs>
घाल ना करंडी.
आता आता झालं माझी.
काय आलं? कोणी घातलं मला ह्याचं?
अरे वा वा.
सॉरी बोला आणते पुढच्या वर्षी सगळ्या पोटात.
हे झालंय
हे मला नको.
तिला थोडा.
बघू.
हा. सगळ्यांकडे
चल.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. फुंका लाव काय धराय, चला संची पकड, फुंका लवकर.
Happy birthday
फुका ना.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Navroba, happy birthday to you.
happy birthday happy birthday dear happy birthday to you.
Sanchi भरव पप्पाला, घे भर, तू पण भरव, तू पण भरव, घ्या घे
नको, मी देतो.
बर द्या तुम्ही.
हम्म.
मलाही भरवायचं.
हम्म.
काकी.
फोटो का घेतला?
थांब थांब.
Wait wait wait. अरे वेट.
पाणीपुरी आता.
हा, आमच्याकडे पार्टी आहे है ना अनु?
साईड.
खाली खाली खाली
अरे साईड.
तुमचं झालं का जेवण? झालं जेवण झालं का?
जेवणार कधी?
दिदा ए मम्मीला आवाज दे. आपण जावा मस्त पाणीपुरी पार्टी करूया.
जायचं ग्राउंडला. तुम्ही तुम्ही गेलो का?
आम्ही ओवळेल.
टेन फोर्टी फाय पर्यंत, कारण की उद्या माझा पेपर आहे, मग मला लवकर जावं लागतं.
हं, थांब फोटो घेऊ दे. हं, या.
जायला दहा पंधरा मिनिट. हॅपी बर्थडे काका.
हं, बघा. <laughs>
बाहेर काढतात तेव्हाच.
घ्या. नाही काय नाही झालं, फोटो घेऊ दे एक.
आता कोण राहिलं? पाणीपुरी खाताना बोलवा मला.
हा थांबा.
काकी नाही.
हा.
हॅलो, खाली बोलवले.
हं. हं. हा हा आलं.
अनुज.
अनुज, अनुज सांग काय पाणीपुरी कशी झाली, काय झाली?
तोंडाने बोल ना.
अगं तोंडात आहे त्याच्या, तर कसं बोलू ते त्याला? नाही, त्या तोंडातच जात नाही.
तर या ठिकाणी आम्ही पाणीपुरी, शेवपुरी आणि दहीपुरी बनवलेले आहे. बर्थडेची आमची छोटीशी पार्टी आहे आणि आम्ही सर्वजण एन्जॉय करत आहोत. चला या तुम्ही पण सर्वजण खायला. नुसतं बघून तोंडाला पाणी सुटलं असेल.
दीदी बसत नाही. वाटते तिकडनं.
मी आता नंतर घेते तो.
तिकडचं तुमचं.
हा, चला चला चला, या ठिकाणी ताई बसलेले आहेत. सोनी आर्या, सुची काय झालंय? हाय, चला खावा खावा.
संचय मीठ.
तर अशा पद्धतीने घरच्या घरी आम्ही बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. तर खूप मज्जा आली, एन्जॉय केला आणि मस्त सर्वांनी पोट भरून पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी खाल्लेले आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा आमचा छोटासा ब्लॉग कमेंट्सद्वारे नक्की कळवा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. Bye bye.